मोदी सरकारची हमी लाभार्थ्यांना मिळेल, योजनेचा शंभर टक्के लाभ याचा प्रत्यय सातारा जिल्ह्यातील चिंचणेर वंदन ग्रामस्थांना आलाय. आमचा संकल्प विकसित भारत या यात्रेचा ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत करून या डिजिटल रथाचं पूजन केलं. आमचा संकल्प विकसित भारत यात्रेस खेडोपाडी मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सातारा जिल्ह्यातील चिंचणेर वंदन या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं डिजिटल रथाचं श्रीफळ वाढवून खास पूजन करण्यात आलं. यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीनं देशातील नागरिकांना देण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती अधिकारी प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. विशेष म्हणजे पंतप्रधान आवास योजना आणि राज्य सरकारची रमाबाई घरकुल योजना अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुलं मिळाली आहेत. छपराच्या घरामध्ये राहणाऱ्या सामान्य नागरिकांना हक्काचं घर मिळाल्यामुळं लाभार्थी समाधानी आहेत.
मंदा पांडुरंग दनाने, चिंचनेर वंदनचे रहिवासी. मी पहिली सपरात राहत होती. ते आता मला घरकुल, रमाई घरकुल योजनाचा लाभ भेटला, त्यामुळं मी आता आनंदी आहे त्या घरात.
मला घरकुल भेटलं, घर बांधलं. घराला जागा आपलं बांधायला वावच नव्हता. चार मुली होत्या, चारी मुलीची लग्न झाली. त्यातच मी घर बांधलं. दीड लाख रुपये मला भेटले, त्यात मी घर बांधून मोकळं झालो.
खऱ्या अर्थानं खेडे स्वयंपूर्ण होण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा आणि उद्योग या सर्व बाबी देण्यासाठी केंद्र शासन आणि राज्य शासन कटिबद्ध आहे. मोदी सरकारची हमी लाभार्थ्यांना मिळेल योजनांची शंभर टक्के हमी याचा प्रत्यय सातारा जिल्ह्यातील चिंचणेर वंदन या ग्रामस्थांना मिळालाय. ग्रामस्थांना आत्मनिर्भर होण्यासाठी पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना आणि राज्य सरकारच्या उमेद बचत गट मोहिमेअंतर्गत महिलांचं मोठ्या प्रमाणामध्ये सक्षमीकरण करण्यात येत आहे. या योजनेतून अनेक महिलांनी स्वतःचे स्वयंरोजगार सुरू केलेले आहेत. त्याचप्रमाणे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्काउट गाईडचं खास प्रशिक्षण देण्यात येत असून त्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं स्काउट गाईडचे ड्रेसेस वितरणही विद्यार्थ्यांना करण्यात आलंय.
महाराष्ट्र शासन व केंद्र शासन यांच्या मोफत पाठ्यपुस्तक आणि गणवेश योजनेअंतर्गत दरवर्षीच आम्हाला मोफत गणवेश गणवेश अनुदान प्राप्त होत असते. यावर्षी नव्याने स्काउट गाईड गणवेश आणि त्याचसोबत शूज आणि सॉक्स हे शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत. यावर्षीपासून आमच्या शाळांमध्ये स्काउट आणि गाईड यांची स्थापना करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आम्हाला शिक्षकांना प्रशिक्षित करण्यात आलेलं आहे. खरं तर ही खूप चांगली गोष्ट आहे.
प्रधानमंत्री अन्न सूक्ष्म प्रक्रिया या योजनेतून मला बेकरी व्यवसायासाठी पाच लाख रुपये अनु पाच लाख रुपये लोन मिळालं आणि त्यातून मला पस्तीस टक्के अनुदान भेटलं. तर मला बेकरी व्यवसाय करायला खूप आनंद वाटतो आहे. माझी खूप दिवसापासून इच्छा होती, तर मी शासनाची हे आभारी आहे.
गाव स्तरावरच शेतकऱ्यांना देखील पीक विमा योजना देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतीचं उत्पादन वाढावं यासाठी यांत्रिकीकरण आणि शेतीपूरक व्यवसाय याचीही जोड देण्यात येते. अनेक ग्रामस्थांना शेतीची अवजारं देण्यात आलेली असून शेळी मेंढी पालन व्यवसायासाठी देखील अर्थसहाय्य देण्यात आलंय.
महाराष्ट्र शासन कृषी यांत्रिकीकरण योजना या योजनेतनं मला बी बी एफ पेरणी यंत्र हे भेटलं आणि त्याचा शेतीसाठी चांगल्या प्रकारे उपयोग होतो. याचं अनुदान मला एकोणतीस हजार थेट बँकेत जमा झालं. शेतीसाठी चांगल्या पद्धतीने याचा उपयोग होत आहे. उत्पन्न वाढीसाठी या यंत्राचा चांगला उपयोग होतो.
मला पशुधर पशुधन संवर्धन खात्यामार्फत सातारा यांच्यामार्फत दहा शेळी एक बोकड या योजनेचा लाभ झालेला आहे. मी सुरुवातीला मला दहा शेळी एक बोकड यासाठी अर्ज केलेला होता, तर तो अर्ज मला मंजूर होऊन मला त्यांच्यामार्फत दहा शेळी एक बोकड ह्या योजनेचा लाभ झाल्यानंतर मा माझ्या घरातलं व माझं कुटुंबाचं जीवनमान उंचावण्यास मदत झाली.
देश आत्मनिर्भर स्वयंपूर्ण होण्यासाठी खऱ्या अर्थानं खेडे स्वयंपूर्ण होणं ही काळाची गरज आहे. आमचा संकल्प विकसित भारत यात्रा या डिजिटल यात्रेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं गाववाड्यातील शेवटच्या माणसापर्यंत योजनेचा लाभ पोहोचतोय.